तर मित्रांनो लवकरात लवकर जॉईन व्हा, प्रॉब्लेम झालेला आहे. सकाळी दहा वाजता, आज रविवार आहे, व्हिडिओ सोडला होता यूट्यूबला. निहाल मुलाने हाय दादा. तर मित्रांनो लाईव्हला यायचं कारण खूप मोठं आहे. सकाळी दहा वाजता व्हिडिओ सोडला होता. आळंदीमध्ये रेस्क्यू करत असताना एका मनोरुग्णानं आमच्यावर हल्ला केला. तर तो व्हिडिओ सकाळी दहा वाजता सोडला होता. तर मित्रांनो तो व्हिडिओ यूट्यूबनं डिलीट केला. आत्ता जवळपास एक दीड वाजता यूट्यूबनं तो व्हिडिओ डिलीट केला. यूट्यूबनं व्हिडिओ डिलीट काय केला मला काय समजलं नाही. दहा वाजता व्हिडिओ पब्लिश केल्यानंतर व्हिडिओ मी दहा वाजता पब्लिश केला, व्हिडिओ बऱ्याच लोकांनी बघितला आणि दीड वाजता यूट्यूबनंच तो व्हिडिओ डिलीट केला अकाउंटमधून. तर त्याचं नोटिफिकेशन असं आलं की हल्ला केलेला व्हिडिओ म्हणजे त्या मनोरुग्णावर आमच्या हल्ला केला होता, हल्ला केलेला व्हिडिओ असल्यामुळं व्हिडिओ डिलीट झाला. तर मित्रांनो माफी मागतो. आज जी मी व्हिडिओ टाकला होता सकाळी दहा वाजता की बारामतीचा मनोरुग्ण, त्याचा टायटल होता बारामतीचा मनोरुग्ण आळंदी आळंदीच्या ब्रिज खाली पडलेला होता, हा त्याचा टायटल होता आणि तो यूट्यूबला मी सोडलेला होता व्हिडिओ. तर तो व्हिडिओ मी सकाळी दहा वाजता यूट्यूबला पब्लिश केला होता आणि दीड वाजता यूट्यूबने तो व्हिडिओ डिलीट केला. तर त्याच्या मागं कारण त्यांनी असं दिलं की व्हिडिओमध्ये हिंसा होती, मारहाण होती आणि असं काय तर त्यांनी कारण दिलं. तर कम्युनिटी गाईडलाईन्समध्ये प्रॉब्लेम त्याचा असा आला की हिंसाचारिक व्हिडिओ पोस्ट करू शकत नाही आणि व्हिडिओ यूट्यूबनंच पूर्णपणे डिलीट केला आणि त्याच्यामध्ये व्ह्यूज पण थोडे कमी आले होते. तर मित्रांनो सपोर्ट तर थोडा कमी झालेला आहे. आता बघा, आळंदीमध्ये जाऊन समाजकार्य करणं म्हणजे तुम्ही मला समाजकार्याची आवड आहे आणि तुम्हाला ते समाजकार्य बघायला आवडतं हे एकच आहे. म्हणजे मी समाजकार्याची आवड असल्यामुळे मी समाजकार्य करतो आणि तुम्हाला समाजकार्याची आवड असल्यामुळे ते समाजकार्य तुम्ही पाहता, आवडीनं पाहता. पण असं झालं की अचानक व्ह्यूज कमी झाले. तीन तासात केवळ एक दोन हजार लोकांनीच तो व्हिडिओ पाहिला आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर यूट्यूबचे तिन्ही डॉट खालच्या बाजूला आले. आल्यानंतर ती व्हिडिओ दीड वाजता डिलीट झाला. बरोबर एक वाजून पंचवीस मिनिटांना तो व्हिडिओ डिलीट झाला. आणि व्हिडिओ डिलीट झाल्याक्षणी मी लाईव्हला आलो की तुम्हाला सांगणे गरजेचं आहे, तोच व्हिडिओ त्या व्हिडिओमध्ये थोडेफार चेंजेस करून परत पाच वाजता आपण ते व्हिडिओ पब्लिश करतोय. तर पाच वाजता व्हिडिओ बघायला विसरू नका. पाच वाजता ज्या काय चुका आम्ही त्या व्हिडिओमध्ये केलेल्या आहेत त्या चुका दुरुस्त करतो आणि परत तो व्हिडिओ पाच वाजता पब्लिश करतो. तर पाच वाजता जो व्हिडिओ येणार आहे, भरभरून मित्रांनो व्हिडिओला सपोर्ट द्या. कशा प्रकारे एका मनोरुग्णानं चक्क मारहाण केली आणि त्या मनोरुग्णाला धरण्यासाठी प-, पळ-, पळत गेलो त्या मनोरुग्णाच्या मागे, त्या मनोरुग्णाच्या मागे पळत गेलो असताना एक कुत्रं सुद्धा आमच्या मागं लागलं. तर समाजकार्य करत असताना अशा अडचणीला सामोरं जावं लागतं. पण एवढं जर कष्ट करून यूट्यूब आपले व्हिडिओ डिलीट करत असेल तर मित्रांनो थोडंफार खच्चीकरण पण होतंय. थोडंफार खच्चीकरण झालं मित्रांनो व्हिडिओ यूट्यूबनं डिलीट केल्यामुळं. पण ज्या काय आम्ही चुका केल्या, नक्की यूट्यूबनं व्हिडिओ डिलीट केला याचा अर्थ त्यांना काय तर त्याच्यात चुकीचं दिसलं असेल, त्यामुळे त्यांनी व्हिडिओ डिलीट केला. तर नक्कीच तो व्हिडिओ आपण जे आहे प्रॉब्लेमचा, त्या व्हिडिओमध्ये आपण जे काही चेंजेस आहेत ते करून पुन्हा पाच वाजता तो व्हिडिओ सोडत आहे. तर माफी असावी, सकाळी जो व्हिडिओ मी पाठवला होता तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकला नाही. तो व्हिडिओ पुन्हा पाच वाजता आपण एडिट करून परत अपलोड करतोय. तर पाच वाजता यूट्यूबला आपल्या Being Human Pandharpur YouTube चॅनलला पुन्हा एकदा त्या व्हिडिओला तुम्ही मित्रांनो सपोर्ट द्या. दुसरं काय नाही, तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे, आश्रम होणं गरजेचं आहे. तुमचं प्रेम जेवढं आम्हाला लाभल त्या प्रेमातूनच आश्रम होणार आहे, हेही लक्षात राहू द्या. तर पाच वाजता व्हिडिओ बघायला विसरू नका. पुन्हा एकदा व्हिडिओ एडिटिंग करून पाच वाजता मी तो व्हिडिओ सोडतोय. आणि खोत दादा धन्यवाद. तर पुन्हा पाच वाजता आपण मित्रांनो तो व्हिडिओ सोडतोय. काय तांत्रिक अडचणीमुळे यूट्यूबनं व्हिडिओ डिलीट झालेला आहे तो, आणि व्हिडिओ डिलीट झाल्यानंतर काय त्याच्या तांत्रिक अडचणी आपण बदलून पुन्हा एकदा व्हिडिओ एडिट करतोय आणि पाच वाजता पुन्हा एकदा तो व्हिडिओ तुमच्या भेटीला येईल. तर भरभरून मित्रांनो व्हिडिओला प्रेम द्या. तुमचं प्रेम आम्हाला अशा प्रकारे भेटणार आहे की त्या पैशातनं आम्ही लवकरच आश्रम उभा करणार आहोत आणि महाराष्ट्रातलं पहिलं मनोरुग्णाचा आश्रम आपण उभा करतोय. तर अशा प्रकारे जे काय गैरसोय तुमची झाली, आज व्हिडिओ यूट्यूबला आला आणि परत डिलीट झाला, त्याबद्दल माफी मागतो. पुन्हा एकदा व्हिडिओ पाच वाजता येतोय, तर व्हिडिओला भेट द्या. पाच वाजता Being Human Pandharpur YouTube चॅनलला तो व्हिडिओ येतोय. पाच वाजता नक्कीच मित्रांनो व्हिडिओ बघा. धन्यवाद.